काय काय
आ?
काय काय दलाय घेतलास का?
हो.
पीठ संपला आपला?
पीठ संपला, त्या खपला सगळा.
मग जात्यात नाही जाता ना गिरणीवर?
निधेल रातीस.
हम्म.
नेला पण लाईटच नाही.
हा काय?
लाईट नाही तर परत आणला.
तर बघा मित्रांनो, मी आता आलो तोपर्यंत आईने दलायला घेतलेला. तर आई आता चुलीवर भाकरी भाजशील ना?
हो.
तर बघा आईने दलायला घेतलाय कसा.
घेतला तर हे पायली पायली भरून आता काय करू, पीठ पण नाही काय नाही पाण्याचं.
हम्म. हा.
काम तर सुकालाच आहे.
हम्म.
पण ते आता बरं दलन थोडासा ना भाकरी भुज. काय करू, 8 एक दिवस झालं भाकरीच नाही.
ठीक आहे, चल मग दलून घे मस्त. हा हा.
पीठ खपेल तसं काय लाईट नाही राहिला का मग आपला जाता घेता ठेवत.
हा.
दलायला. त्या काय आपल्याला सवय ना दलायची.
हा. तर आम्ही कधी पण म्हणजे जास्त करून जात्यावरच आई दलते घरचे घरीच. आणि मग लगे मस्त पीठ पण भारी असतो गरम गरम, आणि भाकरी लगेच भाजते चुलीवर. तर एक नंबर होतात भाकरी पण.
जात्यावर दलायचा मग लाईट रह नाही रह तथं पण नेन ठेवशी तर दोन दोन तीन तीन दिवस तथंच रह.
हा काय?
दोन दोन तीन तीन दिवस त्या परत नियाचा, परत याचा घरा, परत जायचा.
हा. हम्म.
दोन पायली नेन ठेवशील म्हणजे 4-5 किलो तर त्याला 2-3 दिवस होत.
हम्म.
लाईट राहिली
त्याच्यामुळं घरच्या घरीच दलायचा आणि मग भाकरी बनवायची ना.
तर पटकन दलून द्यायचं, नाही तर मग कसा गर्दी पण राहत त्या या लागे ना.
हम्म.
परत जाया पण गावात राहत होय पटकन गेला का आणला, जरा दूर आहे ना ते चक्की. त्याची करता मग जात्यातच दलायचा.
तर बघा आई किती फास्ट फास्ट दलायला लागले पीठ. तुम्हाला जवळून दाखवतो बघा कसं पीठ पडलंय मस्त एकदम कडकशे. तर बघा फायनली आता दलून थोडासा राहिला लास्टचा फक्त. आता आता दलून होईल पूर्ण. एकदम स्पीड आई फिरवायला लागले जाता पण. बघा किती फास्ट फिरवते. तर झाला दलून फायनली आमचा एकदम. आता आईने जाता काढायला लावला.
आता जाता काढून ठेवा आता, पीठ खपेल जोपर्यंत दलाय घेऊन दे.
पीठ संपले म्हणून आई आता जाता काढून ठेवायला लागली. आणि पीठ बघा थोडासा लास्टला उरतो, तो असा साईडला करायचा आणि मग तांदूळ राहतात मग तो साईडला साईडला करायचा आणि मग परत दलायचा एकदा लास्टचा.
ते चावून राहत ना ते.
तेव्हा कसा करतात तशी पद्धत असते दलायची.
तर जाता आता काढला आईने पूर्णपणे, बघा उचलायला लावला. आणि बाबू इकडून तिकडून धावत फिरतो. तर हा झाडू आमचा पीठ काढण्यासाठी जास्त फक्त छोटासाच बनवलेला, बघा कसा तो जात्यावरून.
ते एखादा कसा जाता झाडायला लागे ना त्याची करता तो.
हा
घर झाडायचा मोठा यो बारका.
यो फक्त जात्यासाठी पीठ बीट त्याला अडत त्याला असला.
पीठ काही दाल भरडायला लागत.
हा त्याच्यासाठी बघा कसा साफ करून घ्यायचा, एकदम मस्तपैकी साफ करून घ्यायचा. जर बाबू तिथे नेऊन ठेव भिंतीला, याच्याकडे देस, तिथे ढकलत नाही तर.
चला.
तर झाला फायनल पीठ दळून. आता भाकरी बनवायची ना.
भुज ना भाकरी, नाश्ता पण नाही करेल ना तर म्हणून आता आहे ना त्याचेच करता दलाय लावला का पाहला तर नाही काय.
नाश्ता नाही तुम्ही अजून केलेल? नाश्त्याला.
सचिन ना ते गेलं कामावर, तर आता बरून काय करू एकलीच घरात दलून देस ना दोन एक भाकरी भुजन असा केला.
आता पायलीत भरायला लावला पीठ. एक पायली दळलास ना? किती?
जरा होता अर्धाच पाहिली.
अर्धा पायली दळलास.
अर्धी पाहिली म्हणजे टेस्टीच होता ते.
तर चला आता दळून पण झाला, पायलीत पण आईने पीठ ठेवायला लावला. आता आपण भाकरी भुजून घेऊया. तर इकडं बघा आता आईने तवा ठेवला चुलीवर. गाणं पण आहे ना एक, जसा चुलीवर तवा असा आपला मराठी.
ते जुना गाणं आहे ना ते.
तर त्याची लगेच आठवण येते आई भाकरी भुजायला लागली का चुलीवर.
<laughs> मी एकलीच राहिलो ना का मी गाणं सांगत जाय ना भुजत पण जाय एखादा ना दलाय लागलो ना का ते जनाबाईचा एक गाणं का कोणाचा ते असा ते दलायचा
हा. तर बघा आता थोडा तवा गरम होऊ दे एकदम. हा काय आणि पाऊस पण चालू आहे एकदम, आणि चुलीवरच्या भाकरी पण आणि पाऊस पण चालू आहे बघा.
दलायचा हो गाणं सांगत
तर आपला तवा गरम होतोय आता.
असा
तर बघा आता आईने पीठ चाळायला घेतलाय,
जरा
जरा चाळून घ्यायचा नंतर.
आता
तर आपली चक्कीवर चालला तरी पण ते चालवायच लागणार ते.
हा, म्हणजे कसा दळून आणला चक्कीतून तरी पण थोडाफार चाळून घ्यायचाच, कारण की थोडंफार एक एक दोन दोन तांदूळ असतात ना त्याची मुलं.
हे. हा, एक एक दोन दोन राहतात ना ते त्याचे.
हा, तर थोडा चाळून घ्यायचाच. तर बघा आता आई भाकरी भाजायला बसली. आईने पोझिशन घेतली भाकरी भाजायची आणि आता पीठ कालवायला लागली.
हम्म.
तर आता आईने पीठ एकदम कालवून घेतला आणि आता भाकर टाकल तव्यावर. बघा अशा प्रकारे भाकर भाजायची मस्त एकदम. हा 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 हा, लगेच एकदम खुशबू चालू झाली भाकरीची. चा पीठ तव्यावर भाजला ना की एवढा भारी वाटतं ना बघायला पण. भाकरी भाजायची ही म्हणजे हा बघायला पण बरा वाटतंय जरा. ही पद्धत आता कोण भाकरी भाजत पण नाही जास्त त्याची मुलं.
गव्हाचे चक्की करून तुझे पहिले कसे नागल्याचे ना चावलाचा कोंडा बिंडा राहिला तो दलायचा.
हा. हा.
कांडायचा ना त्याचे कणे जरा निघत ना कोंडा का.
हा. तर बघा आता लगेच भाकर भाजून झाली. एक भाकर झाली आपली, आता दुसरी भाकर टाकली. अशा पटापट भाकरी भाजून होतात. बघा पाणी लावायचा थोडा वरून मस्त एकदम.
पाणी लावायला लागत त्या वरती कशी खालीची ती बुडाची शेकत येईल ना वरत ती सुक ना त्याचे करता मग पाणी लावला का चांगली रहसा त्याचे करता.
हा. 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 हा काय?
हा,
हा. तर मित्रांनो बोला तुमच्याकडे अजून ही पद्धत चालू आहे की नाही. भाकरी आपण उन्हाळ्यात दाखवलेल्या भाकरी भाजवायच्या, पण तेव्हा पीठ वगैरे जात्यावर दळताना नव्हतं दाखवलेलं ना आपण.
ती अर्धी कशी लाटून सारखी भुजत ना.
हा हा.
अशी थापून भुजत अशी ती कुंभाराना ती ते याचे ना बाजरीचे का त्याचे ते असे याच्यात ते भुजत थापून.
हा. हा. ते पद्धत वेगवेगळी असते, कोणी ग्लासाने काय ही पद्धत नाही, हे हाताने असा करतात, या पाणी बिणी नाही. आताच्या कोणाला जमत पण नाही, चटका लागतो ना त्याची मुलं. लगेच एक भाकर झाली, दुसरी पण आता चालू आहे भाकर तयार व्हायला. आता ती पण लगेच होईल भाकर. झाल्या दोन भाकरी.
तिसरी भाकर पण टाकली लगेच. तर मित्रांनो, आवाज नाही आला तर जरा ॲडजस्ट करून घ्या, कारण की पाऊस लय जोरात चालू आहे त्याच्यामुळं. तर फायनली आमची भाकर लास्ट झाली, चौथी भाकर. चार आम्ही आज भाजल्या फक्त, कारण की आज जास्त कोण खायला नाही, मी आणि आई आहे त्याच्यामुळं.
बस थोडीच माणसाना.
हे बघा, अशा भाकरी भाजायच्या पावसात, पावसात एकदम भाकरी तुम्ही पण बनवून खा, तुम्हाला पण जरा बरा वाटेल. तर चला आता भाजी रेडी झाली की आम्ही भाकरी खाताना तुम्हाला दाखवू काय का.
आज दुपारला भाकरी खाव.
आणि आता बघा जी लाकडं होती ती पण साईडला थोडी करून ठेवली, म्हणजे आता चुलीवरची भाकर झाली लास्टची की थोडी मग आग कमी करायची. आई आता भाकर खायला बसली, मी पण खाईन भाकरी. तर बघा आई इथं भाकर द्यायला लागले. तर चल ग तू आता भाकरी खाऊन घ्या, मग मी पण खातो भाकरी. तर चला मित्रांनो, आता भाकरी झाली आता. तर इकडं आता आई आणि बाबू लागला भाकर खायला एकदम. तर चला आता आम्ही भाकरी खाऊन घेतो. आई मला पण ठेवले प्लेटमध्ये, तर चला मी पण खाऊन घेतो.
ये तू पण बस.
बघा.